नमस्कार, आज मी तुम्हाला रानभाजी कोरळ ही बनवून दाखवणार आहे. हे बघा, ह्याप्रमाणे अशी मी घेऊन आलेली आहे मार्केटमधून. हे बघा, आता ही जवळजवळ पन्नास साठ रुपयाची आहे, म्हणजे अशी वाट्यावर देतात. हे तीन वाटे आहेत. आता ही मी साफ करून घेते, त्याच्यानंतर धुवून कापून घेऊया बारीक. हे बघा, ह्याप्रमाणे अशी साफ करायची. हे एकदमच कोवळी आहे, ते घ्यायचे देठ, काही ही जून नाही आहे, त्याच्यामुळे हे असे एकत्र करून हे जे मोठी पानं असतील ना, ह्याप्रमाणे अशी किडकी पानं असली कुठे ती काढून टाकायची अशी, नाहीतर मग मोठी पण असल्यावर, पण आता ही जास्त मोठी नाहीत, पण हा किडलेला आहे म्हणून काढून टाकते. अशी मी पूर्ण करून घेते भाजी साफ आणि लगेच धुवून घेईल. हे बघा, आता आपण ही कोरळाची भाजी अशी स्वच्छ धुवून कापून घेतले बारीक. आता आपण त्याच्यात तेल घालूया कढईमध्ये. छोटे दोन चमचे आहेत तेल. लगेच आता आपण याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालून घेऊ, लगेच जिरं घालून घेऊ, हिंग आणि या तीन मिरच्या आहेत हिरव्या आणि एक कांदा आहे बारीक चिरून घेतलेला, तोही घालून घेऊ. गॅस बारीक ठेवूया. आता आपण याच्यामध्ये ही बारीक कापून घेतलेली कोरळाची भाजी घालून घेऊ. या भाजीला फोडणीच द्यायला पाहिजे असं पण नाहीये, अशीच भाजी टाकली त्याच्यावर कांदा कापून मिरची तेल सोडून तरी छान लागते. ही खाण्यासाठी खूप अशी गोड लागते ही भाजी थोडी. आता याच्यामध्ये मीठ घालून घेऊ चवीपुरतं. आता याच्यावर आपण हे झाकण ठेवून देऊ, जरा वाफेवरच होते, पाणी नाही घातलं कारण पाणी नाही घालायचं त्याच्यामध्ये. आता जरा उघडून बघूया. ही भाजी पाच मिनिटातच शिजते छान अशी, जास्त पण नाही शिजवायची, जून असली तरच जास्त शिजवायला लागते. हे बघा, छान अशीच तिला पाणी सुटलेलं आहे. अजून आपण हे दोन मिनिटं तरी झाकण ठेवूया.
पाच मिनिटात भाजी होते. आता हे बघा, आपण उघडून बघूया. छान अशी झालेली आहे भाजी आपली ही कोरळाची. हे बघा, आता हे गॅस बंद करते, शिजलेली आहे ती भाजी तयार आहे. आता आपल्या ही कोरळाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.